आता कशा पद्धतीने आता बापू आहेत, तुम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करताय, ठीक आहे, पण हे कसं बाहेर काढायचं, कसं आता हे संकट कसं? कारण हजारो कर्मचारी सुद्धा आहेत, 21,000 सभासद आहेत, खूप मोठा परिवार आहे. अविनाशजी घोलप ज्यांचं खूप नाव आहे या भागामध्ये, त्यांनी उच्चांकी भाव दिलता या ठिकाणी, त्याचा काय तुम्हाला ह्यात फरक जाणवतोय असं काय?
आता
किंवा आपण बघतोय तालुक्यामध्ये कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे ज्यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये साधारण 30,000 कोटीचा निधी आणलेला आहे आणि तालुक्याचा विकास केलेला आहे, ह्याचा कुठेतरी फरक पडेल असं वाटतंय?
डॉक्टर योगेश पाटील.
हा, योगेश पाटील हे तर मला वाटतं बिनविरोध झाले ना आता, कारण तुकाराम काळेंनी काहीतरी पाठिंबा दिला. कसं काय कन्व्हिन्स केलं तुकाराम काळेंना?
नाही, आणि कारखान्याला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी पृथ्वीराज जाचक सारख्या नेतृत्वाची गरज आहे हे सगळ्यांना पटलेलं आहे. त्यामुळे हा पॅनलला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि 21च्या 21 जागा निवडून येतील याबद्दल काही शंका
आणि बाप्पू हा कारखाना चालू नाही तर पळवून दाखवतील हे अजितदादांना खात्री आहे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे.
त्याचबरोबर सभासदांमध्ये जी भावना आहे ती छत्रपतीचं गतवैभव परत आणण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत आणि नक्कीच याचा संपूर्ण फायदा होईल आणि कारखाना या आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत.
आणखी कोण उमेदवार आहेत?
तुमच्या मार्फत मी त्यांना विनंती करतो की तुम्ही पाठिंबा द्या आणि बिनविरोध करा आणि एकत्र ह्यात राजकारण करायचं नाही आपल्याला.
हो.
राजकारण करायला ZP आहे, पंचायत समिती आहे, पण या छत्रपतीसाठी सर्वांनी योगदान द्या.
अशा परिस्थितीमध्ये कारखान्याचं जर क्रशिंग व्यवस्थित झालं, 10 ते 12 लाखापर्यंत कारखाना एक 2-3 वर्ष सलग गेला तर इझिली हा कारखाना या आर्थिक संकटातून बाहेर निघेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात सर्वाधिक दर देणारा छत्रपती हा कारखाना असेल.
श्री छत्रपती सहकारी कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी आता जोरात चालू आहे. आम्ही जिथं आलोय ना ते ठिकाण आहे बेलवाडीचं, आणि बेलवाडीला जर आपण बघितलं तर या ठिकाणी प्रचंड या कार्यकर्त्यांची गर्दी दिसते, गाड्या भरपूर आहेत, प्रचार जोमात आहे, गावागावात प्रचार, घराघरापर्यंत प्रचार या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी आपण बघतोय समोर शरद जामदार असतील आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी प्रचाराच्या रणधुमाळीत सामील आहे. एक 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं, बास बास बास, हलगीवाले बास जरा. चला, काय कसं चाललंय काय आता प्रथम ओळख करून देतो. हे ॲडव्होकेट शरद जामदार आहेत, जे पूर्वी भाजपाचे तालुका अध्यक्ष होते आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी संघटन या तालुक्यामध्ये केलेलं होतं. सुरुवातीला तर तुम्ही सांगा की कशा पद्धतीने आता प्रचार चालू आहे. बघतोय आपण गावागावात, घराघरात आता दोन्ही बाजूने होतंय, म्हणजे तुमच्या बाजूने होते, त्यांच्या बाजूने. तुम्हाला कसा रिस्पॉन्स आहे, सभासदांचं काय म्हणणं येतंय, काय त्यांची खतखत आहे, सगळं सांगा चला.
अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आम्हाला. श्री जय भवानी माता जो पॅनल आहे, आदरणीय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे मामा आणि पृथ्वीराज बापू यांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल आहे.
हम्म
खरोखरच छत्रपती सहकारी कारखाना हा आर्थिक अडचणीत आहे. या कारखान्याला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आणि पूर्वीचं गतवैभव मिळवून देण्यासाठी या अर्थाने हा श्री भवानी माता पॅनल आहे.
हम्म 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 हम्म
यामध्ये अतिशय चांगले उमेदवार दिलेले आहेत. कोण वकील आहेत, डॉक्टर आहेत, शिक्षक आहेत, कृषी पदवीधर आहेत आणि एक रिटायर फौजी पण आहे.
हम्म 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 हा, ह्या सगळी ह्यांची ओळख परेड स्वतः अजितदादांनी करून दिलेली होती, नारळ फोडलं होतं त्यावेळेस आम्ही होतो. हा,
आणि अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. सभासद उत्स्फूर्तपणे आमच्यासोबत आहेत, असल्या उन्हातही सगळी माणसं आमच्यासोबत आहेत आणि कारखान्याला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी पृथ्वीराज जाचक सारख्या नेतृत्वाची गरज आहे हे सगळ्यांना पटलेलं आहे. त्यामुळे हा पॅनलला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि 21च्या 21 जागा निवडून येतील याबद्दल काही शंका नाही.
आता कशा पद्धतीने आता बापू आहेत, तुम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करताय, ठीक आहे, पण हे कसं बाहेर काढायचं, कसं आता हे संकट कसं, कारण हजारो कर्मचारी सुद्धा आहेत, 21,000 सभासद आहेत, खूप मोठा परिवार आहे.
अगदी बरोबर आहे. खरोखरच छत्रपती कारखान्याची आर्थिक घडी विस्कटलेली आहे, परंतु एक लक्षात घ्या, पृथ्वीराज जाचकांकडे काय अशी जादूची कांडी नाही की लगेच ते आले की लगेच बदल होणार आहे. परंतु एक लक्षात घेऊ की आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी ज्या काही उपाययोजना करायच्या असतात, अतिशय प्रशासनावरती कमांड असणारा आमचा नेता पृथ्वीराज जाचक आहे. अगदी कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांवरती कमांड आहे. ते कधीही स्वतःच्या गाडीमध्ये त्यांनी 1 रुपयाचं कारखान्याचं डिझेल टाकलेलं नाहीये. अतिशय नटबोल्टापासून कारखान्याच्या साखरेच्या उत्पादनापर्यंत माहिती असणारा नेता आहे. त्यामुळे त्यांचं नेतृत्व आम्हाला लाभणार आहे. त्यांचा अनुभव फार मोठा दांडगा आहे. साखर संघाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवले. त्याचबरोबर केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. सहकार मंत्री कॅबिनेट सहकार मंत्री अमित शहा आमच्यासोबत आहेत. वास्तविक पाहता NCDCच्या माध्यमातून पण काही वित्तीय पुरवठा होतोय का त्याच्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. राज्य शिखर बँका, मध्यवर्ती बँका, राज्य सरकारचं मार्गदर्शन आम्हाला लाभणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत आणि अजितदादा पवार साहेब, या सगळ्यांचं मिळून एक विजन तयार केलेला एक आराखडा तयार होतोय आणि त्यातून नक्कीच हा कारखाना बाहेर निघेल आणि त्यासाठी पाठपुरावा केला जाईल.
या ठिकाणी आपण बघतोय तालुक्यामध्ये कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे ज्यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये साधारण 30,000 कोटीचा निधी आणलेला आहे आणि तालुक्याचा विकास केलेला आहे, ह्याचा कुठेतरी फरक पडेल असं वाटतंय का?
नक्कीच ज्या त्या प्राप्त परिस्थितीनुसार तालुक्यामध्ये विकास कामं झालेले आहेत, या कारखाना परिसरातही विकास कामे झाले आहेत, त्याचाही फायदा होईल. याचबरोबर सभासदांमध्ये जी भावना आहे की छत्रपतीचं गतवैभव परत आणण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत आणि नक्कीच याचा संपूर्ण फायदा होईल आणि कारखाना या आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत.
आणखी कोण उमेदवार आहेत का तुमच्यापैकी? आणखी हा, योगेश पाटील हे तर मला वाटतं बिनविरोध झाले ना आता, कारण तुकाराम काळेंनी काहीतरी पाठिंबा दिला.
डॉक्टर योगेश पाटील.
कसं काय कन्व्हिन्स केलं तुकाराम काळेंना?
नाही, मला माहित नाही. माझे नेते पृथ्वीराज बापू जाचक, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि दत्ता मामा भरणेंचे त्यांचे काय झाले असेल बोलणे मला माहित नाही. त्यांनी
झालं आता त्यांनी पाठिंबा दिला म्हणजे तुम्ही आलाच आता.
म्हणजे आहे, पण प्रोसेस चालू राहणार आहे.
प्रोसेस चालू राहणार.
हो,
म्हणजे हे थोडं त्याला शब्द काय आहे, एक औपचारिकता आहे शब्द.
औपचारिकता राहील.
बरोबर आहे, बरोबर. मग कसं आता जोरात आहे सगळं?
हो, जोरात आहे सगळं.
एक युवा म्हणून काय वाटतंय तुम्हाला, कशा प्रकारे हे सगळं चालू आहे आणि काय सभासदांकडून नेमकं काय बोललं जातंय?
नमस्कार. तुमच्या मार्फत सभासदांना असं सांगायचं आहे की अजितदादा पवार आपले माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांची 22 वर्षाची कारकीर्द आहे आणि दत्तात्रय मामा भरणे पण तीन वेळा उभं राहिले, दोनदा ते आले, एकदा पडले. त्यांना पण 15-20 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे विधानसभेसाठी. आणि ह्यांची सगळी सुरुवात छत्रपतीपासून झाली आहे. आणि जे विरोधक आहेत ना, त्यांची पण सुरुवात छत्रपती कारखान्यापासून झाली आहे. आणि सगळ्यांना समाजामध्ये प्रतिष्ठा ही छत्रपती कारखान्यामुळे मिळाली आहे. आणि आता तीच वास्तू आपल्या अडचणीत आहे, तर सगळ्या सभासदांनी बापूंना सपोर्ट करावा आणि हा पॅनल प्रचंड बहुमताने विजयी करावा. आणि बापू हा कारखाना चालून नाही तर पळवून दाखवतील, हे अजितदादांना खात्री आहे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे. ते सांगतात आणि आपण त्यांच्या पुढे काय आहे? त्यामुळे सगळ्या सभासदांनी आणि विरोधकांनी थोडं शांत राहून सगळ्यांनी सपोर्ट करावा. आणखीन विरोधकांना वेळ आहे पाठिंबा देण्याचा. त्यांनी ह्या गतवैभव आपले प्राप्त व्हायला पाठीमागचं त्यांनी पण सपोर्ट करावा. आणि हे बिनविरोध जे थोडंफार हे राहिले, त्यांनी हे बिनविरोध करून तुमच्यामार्फत मी त्यांना विनंती करतो की तुम्ही पाठिंबा द्या आणि बिनविरोध करा. आणि हे सगळं जे वैभव आहे ते आपल्या सर्वांचं आहे, त्यासाठी सगळ्यांनी एकत्र ह्यात राजकारण करायचं नाही आपल्याला. राजकारण करायला झेडपी आहे, पंचायत समिती आहे, पण या छत्रपतीसाठी सर्वांनी योगदान द्या.
सगळे निर्णय. एक टोचणारा प्रश्न बरं का, एक मुद्दाम टोचणारा प्रश्न आहे. अविनाशजी घोलप ज्यांचं खूप नाव आहे या भागामध्ये, त्यांनी उच्चांकी भाव दिलता या ठिकाणी, त्याचा काय तुम्हाला ह्यात फरक जाणवतोय असं काय?
आता नाही, हे बघा, अविनाश दादा घोलप हे या भागातले मोठे नेते आहेत.
किंवा त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे? चला.
त्यांच्याबद्दल बोलणे इतपत मी मोठा नाहीये. त्यांचा आम्हाला आदरच आहे. परंतु एक लक्षात घ्यावा, त्या परिस्थितीमध्ये काही तुम्ही प्रोसिडिंग बघावं आणि त्या काळातला काही विषय समजून घ्यावा. त्यावेळेस 2740 रुपये हा भाव मिळत होता आणि 2601 रुपये हा भाव दिला गेला. 141 रुपये कमी भाव दिला गेला. पृथ्वीराज जाचक आणि इतरांनी आंदोलन केलं आणि त्याच वेळेस काही एक्साईज ड्युटी ही ॲडव्हान्समध्ये भरली गेली. ह्याचा पण आपण विचार करावा. प्राप्त परिस्थितीनुसार त्यांनी भाव दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचं स्वागतच आहे. परंतु त्यावेळेसही भाव जास्त मिळत असताना सुद्धा कमी दिला गेला, याचा पण आपण विचार करावा. आणि खऱ्या अर्थाने येणाऱ्या परिस्थितीमध्ये कारखान्याचं जर क्रशिंग व्यवस्थित झालं, 10 ते 12 लाखापर्यंत कारखाना एक 2-3 वर्ष सलग गेला तर इझिली हा कारखाना या आर्थिक संकटातून बाहेर निघेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात सर्वाधिक दर देणारा छत्रपती हा कारखाना असेल.
सर्व उमेदवार आता हे बाकीचे तर आलेलेच आहेत, पण इतर आता राहिलेले सर्व उमेदवार भरघोस मतांनी निवडून येईल, काय खात्री वाटते?
100%.
100% वाटते.
100% होती.
काय वाटतंय तुम्हाला?
5,000च्या पुढे
7 ते 8 हजार मताने आमचा पॅनल निवडून येईल.
निवडून येईल. चला, तर हे होते सर्व शरद जामदार आणि सर्व त्यांची टीम आणि त्यांनी गावागावात आणि घराघरात प्रचार यंत्रणा राबवलेली आहे आणि या ठिकाणी त्यांनी खात्रीपूर्वक सांगितलेलं आहे की 7 ते 8 हजार मतांनी त्यांचा पॅनल निवडून येईल. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.